Ichalkaranji शहरातील तृतीयपंथी समुदायावर पुन्हा एकदा गंभीर हल्ला झाला असून समुदायातील गोविंद उर्फ सिया संजय चिकुर्डे वय अठ्ठावीस, राहणार रेणुकानगर यड्राव यांच्यावर तिघा जणांनी तलवारीने हल्ला करत त्यांच्या घरावर व गाडीवर दगडफेक करून मोठे नुकसान केले आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील आरोपी प्रशांत भरत सवाईराम वय अठ्ठावीस, राहणार खोतवाडी, गणेश बजरंग नेमिस्टे वय तीस, राहणार चांदणी चौक, मनीषा भरत सवाईराम वय छत्तीस, राहणार खोतवाडी. फिर्यादीच्या माहितीनुसार आरोपींना आरोपींनी भिक्षा मागून कमावलेल्या पैशातून दररोज हप्ता द्यावा अशी धमकी दिली होती. पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या हप्त्याच्या मागणीतून हल्ला घडवून आणला गेला. हे आरोपी आधीपासूनच रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तृतीयपंथी समुदायातील अनेक लोकांना ते सातत्याने धमकावत आहेत. सामाजिक संताप आणि एकजूट. या घटनेनंतर Kolhapur, सांगली, मिरज, पुणे येथील तृतीयपंथीय समुदाय एकवटला असून प्रशांत सवाईराम या आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. विशेष म्हणजे हा स्वतः तृतीयपंथी असूनही आपल्या समाजावरच गुन्हेगारी करत असल्याने पुणे व अन्य प्रमुख गुरुकडून त्याला समाजातून बेदखल करण्यात आले आहे. पोलिसांची तत्पर कारवाई. शहापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल होत लगेचच कारवाई करत आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. तृतीयपंथी समुदायाने पोलिसांकडे अशा गुन्हेगारांवर कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत. संपादकीय मत. तृतीयपंथी समुदायाच्या सुरक्षेसाठी केवळ कायदेशीर नव्हे तर सामाजिक पातळीवरही जागृती गरजेची आहे. ज्याने स्वतः भेदभावाचा सामना केला त्याच्याच हातून असे गुन्हे होणे गंभीर आहे. पोलिसांनी आरोपीवर जलदगती न्याय प्रविष्ट करून उदाहरण म्हणून कठोर शिक्षा द्यावी, हीच समाजाची अपेक्षा आहे.